आज आपण इयत्ता तिसरीचा पहिला धडा बघणार आहोत. पहिल्या धड्याचं नाव आहे संगणक आणि आपण त्याला इंग्लिशमध्ये अ कम्प्युटर बोलतो. तर संगणक हे एक यंत्र आहे. संगणक अतिशय जलद काम करतो. संगणक चुका करत नाही. संगणकाच्या साहाय्याने आपले काम सोपे होते. संगणक अनेक गोष्टी लक्षात ठेवतो. याचा उपयोग लिहिण्यासाठी, चित्रे काढण्यासाठी, गणिते सोडवण्यासाठी, खेळ खेळण्यासाठी, गाणी ऐकण्यासाठी व कार्टून फिल्म्स तसेच चित्रपट बघण्यासाठी होतो. संगणक हा खालील भागांपासून बनलेला असतो. एक monitor, keyboard, mouse, main unit, printer आणि स्पीकर्स. आता ही डायग्रॅम आहे, त्यातलं हे जे टीव्हीसारखं दिसतोय त्याला आपण मॉनिटर बोलतो. त्यानंतर त्याच्या खाली जे आहे त्याला आपण कीबोर्ड बोलतो. त्या कीबोर्डच्या बटनांच्या साहाय्याने आपण टाईप करतो. त्यानंतर इथे जे दिसते ते आहे माऊस. माऊस हे माऊससारखंच दिसतो. तसेच हे बाजूला जे आहे त्याला आपण मेन युनिट बोलतो. तसेच इंग्लिशमध्ये त्याला CPU असे म्हणतात. तसेच इथे जे बाजूला आहे त्याला आपण स्पीकर्स बोलतो. आणि त्यानंतर हे आपले प्रिंटर आहे. प्रिंटर आपण प्रिंट काढण्यासाठी त्याचा वापर करतो. त्यानंतर आपण प्रश्न उत्तरे बघूया. तर पहिला प्रश्न आहे, कंसात दिलेल्या शब्दांपैकी योग्य शब्द वापरून घाललेल्या जागा भरा. पहिला आहे, संगणक हे एक टिंबटिंब आहे, खेळणे की यंत्र? तर त्याचं उत्तर आहे यंत्र. दुसरं आहे, संगणक अतिशय टिंबटिंब काम करतो, जलद की हलू? तर त्याचं उत्तर आहे जलद. तिसरा प्रश्न आहे, संगणक चुका टिंबटिंब करतो करत नाही? तर संगणक चुका करत नाही. चौथा आहे, संगणकामुळे आपले काम टिंबटिंब होते, सोपे कठीण? तर याचं उत्तर आहे सोपे. आपला पाचवा प्रश्न आहे, संगणक अनेक गोष्टी लक्षात टिंबटिंब ठेवतो किंवा ठेवू शकत नाही? तर संगणक अनेक गोष्टी लक्षात ठेवतो. त्यानंतर प्रश्न दुसरा आहे, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. त्यातला पहिला प्रश्न आहे, संगणकाचा उपयोग आपण कशा कशासाठी करू शकतो? तर त्याचं उत्तर आहे, संगणकाचा उपयोग लिहिण्यासाठी, चित्रे काढण्यासाठी, गणिते सोडवण्यासाठी, खेळ खेळण्यासाठी, गाणी ऐकण्यासाठी व कार्टून फिल्म्स तसेच चित्रपट बघण्यासाठी होतो.
दुसरा प्रश्न आहे, संगणकाच्या विविध भागांची नावे लिहा. तर पहिला आहे मॉनिटर, दुसरा कीबोर्ड, तिसरा माऊस, चौथा मेन युनिट म्हणजेच इंग्लिशमध्ये CPU असे म्हणतो, तसेच पाचवा प्रिंटर आणि सहावा स्पीकर्स. तर मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली हे नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझ्या अशाच व्हिडिओ तुम्हाला पाहायच्या असतील तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा बरं का. आणि तुम्हाला जर दुसरं अजून काही पाहिजे असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.